नमस्कार मंडळी, आज आपण गव्हाच्या पिठाची मिनी कचोरी बनवणार आहेत. एकदम महिनाभर टिकणार आहे बरं का. याच्यासाठी पॅनमध्ये आपल्याला धने एक चमचा, बडीशोप एक चमचा, जिरे एक चमचा आणि तीळ एक चमचा हे आपल्याला हलकं भाजून घ्यायचं आहे, थोडासा वास येऊपर्यंत. ह्या धन्या बडीशोपानी कचोरीला एकदम भारी फ्लेवर येतोय. हे थंड करायला ठेवूयात, तोपर्यंत आता आपण पीठ मळायला घेऊयात. मी इथं दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मी अजिबात इथं मैदा वापरलेला नाहीये. एक चमचा ओवा आणि एक चमचा मी इथे कस्तुरी मेथी वापरलेली आहे, कारण का पिठाला ना खूप छान चव येते कस्तुरी मेथीने आणि ओव्याने. तीन चमचे गावरान तूप टाकायचं आहे. तुपामुळं ना कचोरी एकदम आपली कुरकुरीत बनणार आहे. तूप टाकून इथे चांगलं पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. दोन्ही हाताने पीठ चोळून घ्यायचं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. परत आपल्याला हे मिक्स करून पिठाची मूठ बसते का तोपर्यंत पीठ आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून पीठ एकदम घट्ट मळून घ्यायचं आहे. आपण चपात्याला पीठ करतो ना तसं पीठ अजिबात मळायचं नाहीये, त्यामुळं आपल्या कचोऱ्यांना एकदम मऊ होतील. त्याच्यामुळे पीठ एकदम इथं आपल्याला घट्ट मळायचं. मळलेलं पीठ पंधरा ते दहा मिनिटं आता झाकून ठेवूयात आणि आपण जे भाजलेला मसाला आहे ना तो जाडसर मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. जास्ती पीठ बनवायचं नाही आहे, जाडसर जर केला ना कचोरी खाताना खूप छान फ्लेवर येतो, त्याच्यामुळे थोडासा जाडसर बारीक करायचा आहे. आता मी इथं एक वाटी फुटाणे घेतलेले आहेत, एक वाटी शेव घेतलेली आहे आणि एक वाटी मी मुगाची डाळ घेतलेली आहे. मिक्सरला हे जाडसर चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. आता हे बारीक केलेलं भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि ह्याच्यावर आता आपल्याला टाकायचे कोरडे मसाले. हे आपण बारीक केलेलं इथं आमचूर पावडर टाकलेली आहे, चाट मसाला टाकलेला आहे, एक चमचा गूळ टाकलेला आहे, चवीपुरतं मी मीठ टाकलेलं आहे आणि लाल तिखट तुमच्या आवडीनुसार टाका. मी इथं एक चमचा टाकलेला आहे, मनुके टाका, तळलेली मुगाची डाळ आणि मी इथे दहा ते बारा काजू ना बारीक करून टाकलेले आहेत आणि शेव टाकलेली आहे आणि इथं मी तीन ते चार चमचे तुपाचे टाकलेले आहेत आणि इथं मी तीन मोठे चमचे भाजलेले तीळ टाकलेले आहेत. तीळ टाकून मिश्रण एकदम मिक्स करायचं आहे की एकजीव होऊस तोपर्यंत जो गूळ टाकलेला आहे ना तो चांगला मिक्स झाला पाहिजे. भिजलेल्या पिठाचा बारीक हातावर एक उंडा करून घ्यायचा आहे आणि तो चांगला गोल करून घ्यायचा आहे आणि त्याचा ना गोल आकार करून घ्यायचा आहे की आपण पुरणाचा उंडा कसा करतो तसा उंडा बनवून घ्यायचा आहे आणि त्या उंड्यामध्ये ना एक चमचाभर आपण केलेला कोरडा मसाला भरून पूर्णपणे मोदक जसा आपण पॅक करतो ना त्या पद्धतीने पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे की जेणेकरून आपण तळताना मसाला अजिबात बाहेर नाही आला पाहिजे आणि तेलामध्ये निघला नाही पाहिजे, याची काळजी घ्यायची. आणि ह्या उंड्याच्या ना अशाच सगळ्या कचोऱ्या आपण करून घ्यायच्या आहेत. आता क्रिसमसची सुट्टी लागणार आहे पोरांना आणि पोरं म्हणणारच की बाहेर फिरायला आम्हाला कुठेतरी न्याच, दोन तीन दिवस का होईना, तर तुम्ही ह्या कचोऱ्या बनवा आणि घेऊन जा. ह्या इतक्या सुंदर कचोऱ्या लागतात ना, आणि मेन म्हणजे ह्या गव्हाच्या पिठाच्या आहेत, अजिबात पोट खराब होणार नाही की काहीच होणार नाही. बनवायला पण खूप सोप्या आहेत, अजिबात अवघड नाही आहेत. कढईमध्ये तेल टाकून एकदम बारीक गॅस करायचा आहे आणि बारीक गॅसवरच आपल्याला ह्या मिनी कचोऱ्या तळून घ्यायच्या आहेत, एकदम गोल्डन ब्राऊन होऊस तोपर्यंत. मिनी कचोरी ना इतकी भारी आणि घरचा मसाला असल्यामुळे इतकी चवदार होते ना आणि एकदम महिनाभर टिकणारी आहे की जेणेकरून आपण प्रवासामध्ये पण कोणाला देऊ शकतो आणि महिनाभर पण घरामध्ये करून ठेवू शकतो की जेणेकरून नाश्त्याला पाहुणे आलेत आणि पाहुण्यांना पटकिनी चहासोबत आपण कचोरी देऊ शकतो. अशा पद्धतीने सगळ्या मिनी कचोरी आपण तळून घेणार आहेत. तुम्हाला ही मिनी कचोरी आणि मिनी कचोरीचा मेन म्हणजे मसाला कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ही रेसिपी सगळ्यात जास्ती तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. हिचा आवाज तुम्हाला मी ऐकून दाखवते, इतकी कुरकुरीत झालेली आहे ना, एकामेकाला घासली ना तरी पण एकदम पूर्णपणे तिचा असा भुगा खाली पडायला लागला इतकी. आणि हॉटेलमधली कचोरी तर तुम्ही खाणारच नाही.